लताताई महादेवाच्या मंदिरातून घरी आल्या होत्या. शंकरजी म्हणजेच आपल्या पतीला त्यांनी प्रसाद दिला. तेव्हा शंकरजी लताताईंना बोलले की आपण केदारनाथला जाऊयात का? कारण तू महादेवाची खूप मोठं भक्त आहेस, तर तुला चालेल का आपण गेलो तर? हो चालेल, पण आपल्या सुनेला आणि मुलाला ते आवडेल का? का नाही आवडणार? आपण थोडी त्यांच्याकडून पैसे घेणार आहोत. आपण तर माझ्या पेन्शनच्या पैशातून जाणार आहोत, मग त्यांना काय प्रॉब्लेम असणार आहे? तू काळजी नको करूस, बाकीची सगळी अरेंजमेंट मी करतो, असं बोलतात आणि शंकरजी बाहेर निघून जातात. लताताई हॉलमध्ये बसलेल्या असतात आणि तेवढ्यात सुनबाई येते आणि बोलते, आई आज तारीख 1 आहे, बाबांची पेन्शन अजून आली नाही का? तर लताताई सुनेला असं विचारतात, तू का विचारत आहेस? तर सुनबाई म्हणते, तुम्ही अजून पेन्शनचे पैसे दिले नाही म्हणून विचारलं, कारण घरातलं सर्व सामान संपलं आहे आणि खर्च पण किती वाढत चालला आहे, त्याच्यासाठी पैसे लागतात. तर लताताई सुनबाईला सांगतात, या महिन्यात तुम्हाला पेन्शनचे पैसे काही मिळणार नाहीत, कारण मी आणि तुझे सासरे आम्ही दोघं केदारनाथला चाललो आहे. सुनबाई खूप चिडते आणि सासूला बोलते की तुम्हाला लाज तरी वाटते का? म्हातारपणात तुम्ही फिरण्याच्या गोष्टी करत आहात. हे ऐकून लताताईंना खूप वाईट वाटतं आणि त्या सुनबाईला म्हणतात, सुनबाई तुला काय वाटतं का नाही, तू मला आणि तुझ्या सासऱ्यांना असं बोलत आहे. सुनबाई लताताईंना बोलतच राहते, पण लताताई ऐकून घेतात आणि तेवढ्यात शंकरजी येतात आणि तेही ऐकतात. तेव्हा सून दोघांनाही बोलत असते आणि ते दोघंही गपचूप ऐकून घेतात. सुनबाई एवढं बोलते की दोघंही अन्न पाणी सोडतात, तरी सुनेला लाज वाटत नाही. ती एकदाही सासू सासऱ्यांना विचारत नाही की तुम्हाला जेवायचं आहे का? सुनेचे एक एक शब्द आठवून लताताईंना रडू येत होते, पण शंकरजींनी हार मानली नाही. त्यांनी शेवटी विमानाची तिकीटं काढली केदारनाथला जायला. शंकरजींचा मुलगा त्यांना बोलत होता की बाबा तुम्ही कशाला जाताय, उगाच कुठंतरी धडपडताल, माझ्या बायकोला अजून एक काम वाढेल. हे ऐकून शंकरजी मुलाला म्हणतात, त्याची काळजी तू नको करूस, ते आम्ही दोघं आणि बघून घेऊ.
दोघं आणि ते गप्प बसतात. शंकरजी मुलाला म्हणतात, मी आणि तुझी आई 5 दिवसांसाठी बाहेर चाललो आहोत. तर त्यांचा मुलगा असं बोलतो की तुम्ही चालला आहात तर परत येऊच नका. तसे शंकरजी मुलाला म्हणतात, हे असं कसं बोलतोस तू? मला वाटत असेल मी तुमच्याकडनं आजपर्यंत पैसे घेतले ते मी माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी आणि मुलांसाठी वापरले, तर आता तुम्ही तुमचं दुसरं घर घ्या. शंकरजी म्हणतात, तू ज्या घरात उभा आहे ना ते घर माझं आहे आणि हे तू बोलतोयस. आणि मुलाला आणि सुनेला म्हणतात की तुम्ही दोघंही घराबाहेर व्हा. तर सून म्हणते की बाबा तुम्ही आम्हाला घराबाहेर काढलं तर तुमची काळजी कोण घेणार? ते शंकरजी म्हणतात, त्याची काळजी तू नको करूस, मी कामवाली बाई ठेवेल. हे ऐकून सुनबाई खूप आश्चर्यचकित झाली आणि शंकरजींना ती म्हणाली, बाबा आजपासून मी नीट वागेल आणि तुमच्या पेन्शनचे मधला एकही रुपया आम्हाला नको. तर शंकरजी म्हणतात, ठीक आहे. आणि ते दोघं त्यांच्या घरामध्ये राहून देतात आणि सुनबाई आणि मुलगा आई वडिलांशी चांगले वागू लागतात. तर सुनबाई चांगले वागू लागते. तर लताताई म्हणतात की मुलामध्ये आणि सुनबाईमध्ये चांगला बदल घडून आलाय, त्यामुळे मी देवाचे आभारच मानेन. तर शंकरजी म्हणतात लताताईंना की आपल्याला दोघांचा संसार चांगलाच व्हायला पाहिजे, त्यामुळे थोडेसे कठोर निर्णय घेतले आपण, त्यामुळे दोघं तरी सुधारले, त्यांच्यामध्ये बदल घडून आले आणि घरामध्ये सुनबाई आणि सासूमध्ये चांगला संवाद होऊ लागला आणि मुलगाही चांगला वागू लागला. त्यामुळे घरातले सगळे खुश होते. त्यामुळे आपल्याला कधीतरी कठोर व्हायला लागतं आणि कठोर निर्णय घ्यायला लागतात, त्याशिवाय सुनबाई आणि मुलं काय सुधारत नाही. त्यामुळे आपण निर्णय घेतला आणि ते सुधारले. आणि हो, शंकरजी लताताईंना म्हणतात की लता, हे बघ, आजच्या कलियुगात पैसा जवळ असेल तर तुम्ही जर लोकांना दिला तरच लोक तुम्हाला इज्जत देतील. लताताई शंकरजींना म्हणतात, हो हे खरं आहे, पण माणुसकी पण पाहिजे ना. पण जाऊ द्या, आता आपली मुलं सुधारली आणि आता आपलं घर पण खुश असतं, त्यामुळे आपण आता काळजी करायची नाही. असं बोलून शंकरजी लताताईंना म्हणतात की आपली पोर हुशार आहेत, ते आता कधीच चुकणार नाहीत, असं बोलतात आणि सगळे खुश राहतात. धन्यवाद. आजची कथा कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा, कारण आजच्या कलियुगात पैसा असेल तरच इज्जत भेटते. धन्यवाद. सबस्क्राईब करा.